श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि खंडेराय भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर खंडे नवरात्र चंपाषष्ठी मार्गशीर्ष महिन्यातील <clears throat> पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीची सुरुवात होत असते. तर या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला ती दोन डिसेंबर ते सात डिसेंबरपर्यंत हा चंपाषष्ठीचा सहा दिवसांचा उत्सव आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणतात. महाराष्ट्रातील काही भागात चंपाषष्ठीचा उत्सव हा खंडोबा प्रित्यर्थ साजरा केला जातो. यामागे एक छोटीशी कथा आहे की पुरातन काळामध्ये मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकराने काय केलं तर मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर खूप मोठे युद्ध केले. आता हे युद्ध सहा दिवस चालले आणि या युद्धामध्ये मणिदैत्य जो आहे तो भगवान शंकराला शरण आला आणि मल्ल दैत्य जो आहे तो ठार झाला. मग या मल्ल दैत्यावरून भगवान शंकराच्या या अवताराला मल्हारी मल्हारी असे नाव मिळाले, म्हणून आपण मल्हारी मार्तंड असं संबोधतो. तर मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी या सहा दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे सहा दिवस खंडोबाचे नवरात्र असते. पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो उपवास सोडला जातो. या दिवसात देवासमोर आपण माळा बांधतो. खंडोबाला झेंडूची प्रिय फुले अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ती खंडोबाला अर्पण केली जाते. या सहा दिवस सहा दिवस आपण खंडोबाच्या टाकासमोर नंददीप अखंड तेवत ठेवतो आणि मल्हारी सप्तशती जो ग्रंथ आहे याचे या सहा दिवसामध्ये आपण पारायण करतो. आता जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग ही खंडोबाची देवस्थाने आहेत. तर पूजेच्या वेळी उच्चार करताना श्री मल्हारी मार्तंडाय नमा असा आपण जप करावा. ज्या सहा दिवसामध्ये ज्यांना शक्य आहे त्यांनी श्री मल्हारी मार्तंडाय नमा या मंत्राचा जप करावा. त्यानंतर मल्हारी पूजा झाल्यानंतर तळीचे तालिका पूजन म्हणजे तळी भरणे. जर तुम्हाला शक्य असेल तर त्या देवस्थानावर जाऊन तुम्ही तळी भरायची आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरी घरी सुद्धा चंपाषष्ठीला तळी भरायची आहे. त्याचप्रमाणे खंडोबाला हळदीचा हळदीचे चूर्ण म्हणजे भंडारा अर्पण करायचा आहे आणि आपल्या कपाळा कपाळावरही लावायचा आहे. त्याचप्रमाणे तळी भरताना येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करून ती तळी तीन वेळेस वर उचलून खाली ठेवायची आहे आणि असे तीन वेळा करून नारळ फोडून प्रसाद देवाला अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे देवाला खोबऱ्याचा आणि बाजरीची भाकर तसेच वांग्याचे भरीत याचा नैवेद्यही खंडोबाला अतिशय प्रिय आहे. खंडोबा महाराज हे आपले आराध्य दैवत आहे, त्यामुळे आपण यांची पूजा ही चंपाषष्ठीला करायची आहे. बाकीचे देव मात्र देव्हाऱ्यातच ठेवायचे. खंडोबाच्या टाकाची आपल्याला या सहा दिवस पूजा करायची आहे. आणि असं हे चंपाषष्ठीला आपल्याला खंडे नवरात्र म्हणून सहा दिवसाची सेवा, मल्हारी सप्तशतीची सहा दिवसाची सेवा करून सातव्या दिवशी आपल्याला त्याचं उद्यापन म्हणजे सांगता करायची आहे. तर अशी ही चंपाषष्ठीची जी मल्हारी सप्तशतीची जी सेवा आहे ती सर्वांनी नक्की रुजू करा. आपल्यावर खंडोबाची भरभरून कृपा हो अशीच खंडेरायाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.